शहरातील प्रो चिकन कंपनीच्या चिकणमध्ये अळया आढळून आल्याचा प्रकार ठाकरे गटाच्या शिवसेना महिला आघाडीनं चांगलाच गांभीर्यानं घेत आंदोलन करत आउटलेट बंद पाडले प्रो चिकनच्या शहरातील विविध ठिकाणी असलेल्या आउटलेट्ससह नाशिक रोडच्या डावखरवाडी येथील आउटलेट्सवर गुरुवारी रात्री आठ वाजेच्या दरम्यान हल्लाबोल आंदोलन करून हे आउटलेट बंद पाडले प्रो चिकण कंपनीच्या चिकणमध्ये आळ्या आढळल्याचा धक्कादायक प्रकार शहरात खडल्यानं प्रो कंपनी नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करत असल्याचा आरोप करून ठाकरे शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक एकता खैरे महानगर समन्वयक अलका गायकवाड महानगर संघटक श्रुती नाईक सीमा डावकर उपमहानगर संघटक द्वारका गोसावी फैमिदा रंगरेज विभाग प्रमुख ॲडव्होकेट भारती पाईकर विभाग प्रमुख ॲडव्होकेट भारती पाईकराव सत्वशिला जाधव विजया गीते विजया घुले सुनीता रोटे शोभा घोडके आदी महिला शिवसैनिकांनी नाशिक रोड येथील डावखर नगर येथील प्रो चिकन कंपनीच्या आउटलेट्सवर हल्लाबोल आंदोलन करून हे आउटलेट बंद पाडले नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या प्रो चिकन चालकावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतलं जाणार नाही असा पवित्रा या महिला शिवसैनिकांनी घेतला या महिला शिवसैनिकांच्या आक्रमकतेनं प्रो चिकन कंपनीच्या आउटलेट्स चालकाला चांगलाच खांब फोडला असून याचा धसका इतर चिकन विकणाऱ्यांवर सुद्धा बसणार आहे काल प्रो चिकन यांच्या चिकन मध्ये आळ्या आढळल्या होत्या इंदिरानगर आणि पाथर्डी गावात तर त्यांच्या अगेन्स्ट प्रो चिकनच्या अगेन्स्ट आम्ही एक आवाज उचल उचललाय महिला शिव शिवसेना महिला आघाडीने तर आज आम्ही आठ आउटलेट्स बंद केले आहे टोटल रोज चिकननी खरखर जर हे व्यवसायात ते उतरले आहे तर त्यांनी आरोग्याची काळजी घेणं हे त्यांचं फर्स्ट मोटिव्ह पाहिजे जे अक्षरशः ते, ते लोकांच्या आरोग्याशी खेळतं आहे हे त्यांनी बंद केलं पाहिजे त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींची क्लिनलीनेस आणि हायजीनची सध्यात पहिली काळजी घेतली पाहिजे ते आ, आ, म्हणजे आपल्या लक्षात आलंय की ते हे या गोष्टींकडे लक्ष देत नाहीये तर आम्ही आज शिवसेना महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आज आम्ही चिकनचे आठ आउटलेट्स बंद केले आहेत गंगापूर रोडचे पण आउटलेट्स आम्ही बंद केले रामवाडीतलं पण आउटलेट बंद केलं आता आम्ही आहोत नाशिक रोडला गावखरवाडीत ते आउटलेट आम्ही आत्ता बंद करतोय आणि हे परत जर परत आउटलेट चालू झाले आणि जस जोपर्यंत फूड इन्स्पेक्टर इथे येत नाही आम्हाला त्याची उत्तरं देत नाही तोपर्यंत आम्ही हे सुरू करू देणार नाही ओनर आहेत प्रॉपरेटर याच्या ह्यांनी सगळ्यांना फ्रँचायझी देऊन ठेवली आहे पण त्याच्याकडे त्यांचं लक्षच नाही लोकांच्या ना, नागरिकांच्या ना हिताकडे त्यांचं लक्ष नाही त्यांना फक्त त्यांचा बिझनेस हा पडलेला आहे की त्याच्यातून कमवायचे कसे म्हणून सडलेलं अन्न जे आपण प्राण्यांना कुत्र्यांना सुद्धा देत नाहीये ते सडलेलं अन्न हे नागरिकांना आणि जर समजा त्यांना म्हटलं की यांना असं कशाला देतात ते म्हणजे जाऊ दे दोन हजार रुपये घ्या सोडून द्या आणि अशी राजकीय नेत्यांची फोन ने येत आहेत का बरं तुम्ही असं करता तुम्ही दहा वर्षापूर्वी दहा वर्षापासून वर्षा लोकांचा रोजगारामध्ये सगळ्यांची वाट लावून ठेवली आता आरोग्याची वाट लावायला बसल्यात का हे नागरिकांच्या त्यांनी स्वास्थ्याची काळजी घ्यायला पाहिजे आणि परत हे दुकान चालू नाही झालं पाहिजे आणि खाटिक लोकांना तुम्ही दुकान त्यांचा व्यवस्था त्यांना करू दे ना तुम्ही नागरिकांच्या स्वास्थ्याशी खेळण्याचा तुम्हाला कोणताही प्रकारचा अधिकार नाही दिलेला आहे